आज ना आमच्याकडे आंबील आहे आणि आंबील प्यायला मला खूप जास्त आवडते. ज्वारीच्या पिठापासून ही बनवतात आणि चैत्र महिन्यातल्या या अष्टमीला आमच्याकडे ही आंबील असते. पीठ मी व्यवस्थित शिजवून घेतलं आणि याला थंड व्हायला ठेवलं. दोन तीन दिवस सलग कार्यक्रम आल्यामुळे सगळ्या घरात पसारा पडला होता. तर आधी म्हटलं हा पसारा आवरून घ्यावा आणि लग्न झाल्यानंतर सगळ्या जबाबदाऱ्या आपल्याकडे येतात आणि त्या आपल्याला व्यवस्थित पार पाडाव्या लागतात. तोपर्यंत पिल्लू माझं शाळेतून आलं, आल्या आल्या त्याला मिळालेला स्टार तो मला दाखवतो. त्याने टिफिन खाल्ला की नाही, शाळेत अभ्यास काय केला, होमवर्क काय दिला, हे सगळं आमचं चालू असतं. आता म्हटलं आंबील बनवून घ्यावी आणि ज्यावेळेस लहान होतो ना त्यावेळेस सगळ्यांच्या घरी आंबील प्यायला जायचो. मुलांना बोलवतात आंबील प्यायला, पण मीही त्यांच्यासोबत जायचे आणि मला आंबील प्यायला खरंच खूप आवडायचं. आताची मुलं बळच बळच त्यांना बोलवावं लागतं, थोडीशी आंबील द्यावी लागते. ताक घालून मी हे आंबील बनवणार आहे, त्यामुळे ताक आंबट आहे की नाही हे आधी चेक केलं आणि लहान मुलं येणार त्यामुळे थोडीशी चटणी मी यामध्ये घातली होती. तर ही झाली माझी आंबील. तुमच्याकडे असते का मला कमेंट करून नक्की सांगा.